मंडळी नमस्कार. मंडळी, सध्या मराठी विरुद्ध इतर भाषक असा वाद महाराष्ट्रामध्ये पेटलेला पाहायला मिळतो आहे. हा वाद का पेटला आहे, कशासाठी पेटला आहे, त्याच्यामागे काही राजकारण आहे का, हा भाग अलाहिदा, म्हणजे हा याच्यावरती कालांतराने स्पष्टता येईलच, काही गोष्टी स्पष्ट होतील, कोणी हा वाद पेटवला आहे का, कोणी पेटवलेला नाही का, आणि पेटवण्यामागच्या शक्ती कोण आहेत हे देखील स्पष्ट होईल. पण माझ्या दृष्टीने महत्त्वाचा विषय जो आहे तो मराठी माणसाच्या दृष्टीने, मराठी माणसाच्या मानसिकतेच्या दृष्टीने. आत्ताच्या घडीला जो विषय चाललेला आहे की एका केडिया नावाच्या व्यक्तीवरून हा वाद पेटलेला जास्त दिसतो आहे, कारण ह्या केडिया नावाच्या व्या व्यापाऱ्यांनी आपल्याला मराठी शिकायचीच नाही, तुम्हाला काय करायचं असेल ते करून घ्या, अशा पद्धतीची उद्धट आणि अरेरावी भाषा केलेली पाहायला मिळते आहे. माझा पहिला प्रश्न जो आहे तो मराठी भाषकांना आहे. मराठी भाषकांचा विषय अशासाठी की आपण इतर भाषा शिकण्याचा प्रयत्न किती केलेला आहे हे जरी एका वेळेला लक्षात घेतलं तरी दुसऱ्या बाजूला इतर जे भाषक आहेत ते आपल्या सगळ्या व्यवसायांवरती कडी करायला लागलेले आहेत, किंबहुना सगळे व्यवसाय आपले त्यांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. याबद्दल आपण कधी जागरूक होणार आहोत? मग तो धोबी असेल, केश कर्तनालय असेल किंवा दूध घालणारा व्यक्ती असेल किंवा मासे विक्रेता असेल, अशा पद्धतीचे अनेक व्यवसाय जे पूर्वी केवळ आणि केवळ मराठी माणसाच्या ताब्यात होते ते आज सगळे परप्रांतीयांच्या ताब्यात गेलेले आहेत. याबद्दल आपण कधी विचार करणार आहोत, कधी जागरूक होणार आहोत? आणि ज्या केडियाबद्दल आपण विचार करतो आहोत त्या केडियाचा जर विचार करायचा झाला तर तो एक शेअर मार्केटमधला व्यापारी आहे, म्हणजे वायदा बाजारातला व्यापारी आहे. तो काही कोट्यवधी रुपयांचा मालक आहे असं म्हणतात, पण या वायदा बाजारामध्ये प्रवेश करून कोट्यवधी रुपयांचा मालक होण्याची किमया किती मराठी माणसांनी साधलेली आहे? उद्योगधंदे असतील, बांधकाम क्षेत्र असेल, यामध्ये मराठी माणूस किती अग्रेसर आहे याचा विचार नको का व्हायला? आणि मग केवळ इतर आणि परप्रांतीय पुढे जातात यावरती आपण केवळ आपण मराठी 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 म्हणून एक दुराग्रह बाळगणं कितपत योग्य आहे? ही एक बाजू झाली. मात्र दुसरी बाजू, जे मराठीचे द्वेष्टे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तेवढंच महत्त्वाचं मला वाटते की मराठीचा द्वेष करणारे या राज्यामध्ये टिकू शकणार नाहीत किंवा त्यांनी टिकताच कामा नये. या राज्याची भाषा मराठी असेल, किंबहुना ज्या राज्यामध्ये आपण उद्योगधंदे करतो, पैसा कमवतो, नाव कमवतो, लोकप्रियता कमवतो, त्या ठिकाणची भाषा शिकायला तुम्हाला काय अडचण आहे? काय तुमचा दुराग्रह आहे की मी मराठी शिकणार नाही किंवा ती ती भाषा शिकणार नाही? ही दर्पोक्ती आहे आणि अशा पद्धतीची दर्पोक्ती कदापि सहन करता कामा नये. अमिताभ बच्चन ज्यांनी कोट्यवधी रुपये कमवले, लोकप्रियता कमवली, त्यालासुद्धा मराठी येत नाही, मात्र तो खंत व्यक्त करतो. आमिर खानने मराठी शिकून घेतली. अनेक राजकारणी आहेत जे मराठी बोलतात, मात्र या केडियांनी जी केलेली दर्पोक्ती आहे ती सहन करण्यासारखी नाही, ती सहन करताही कामा नये. मात्र हिंसा हे त्यावरचं उत्तर नव्हे.